मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं अतिशय वातावरण सगळीकडे एक आनंदाचं आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे 14 तारखेपासून जमा व्हायला लागले. आज मोठा एक शुभारंभाचा, लॉन्चिंगचा एक कार्यक्रम आपण घेतलेला आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे सगळे पैसे ज्या ज्या माझ्या लाडक्या बहिणी, जवळपास आता 1.5 कोटी लाडक्या बहिणींनी फॉर्म भरले आणि त्यांच्या खात्यात पैसे जमा होतात. आणखी जे काही फॉर्म येतील, या सर्व माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील. एक आनंदाचं वातावरण त्यांच्या सगळीकडे पाहतोय आणि याचं समाधान आणि आनंद आम्हाला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं अतिशय वातावरण सगळीकडे एक आनंदाचं आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे 14 तारखेपासून जमा व्हायला लागले. आज मोठा एक शुभारंभाचा, लॉन्चिंगचा एक कार्यक्रम आपण घेतलेला आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे सगळे पैसे ज्या ज्या माझ्या लाडक्या बहिणी, जवळपास आता 1.5 कोटी लाडक्या बहिणींनी फॉर्म भरले आणि त्यांच्या खात्यात पैसे जमा होतात. आणखी जे काही फॉर्म येतील, या सर्व माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील. एक आनंदाचं वातावरण त्यांच्या सगळीकडे पाहतोय आणि याचं समाधान आणि आनंद आम्हाला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं अतिशय वातावरण सगळीकडे एक आनंदाचं आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे 14 तारखेपासून जमा व्हायला लागले. आज मोठा एक शुभारंभाचा, लॉन्चिंगचा एक कार्यक्रम आपण घेतलेला आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे सगळे पैसे ज्या ज्या माझ्या लाडक्या बहिणी, जवळपास आता 1.5 कोटी लाडक्या बहिणींनी फॉर्म भरले आणि त्यांच्या खात्यात पैसे जमा होतात. आणखी जे काही फॉर्म येतील, या सर्व माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील. एक आनंदाचं वातावरण त्यांच्या सगळीकडे पाहतोय आणि याचं समाधान आणि आनंद आम्हाला आहे.